मागील काही वर्षापासून Karanja Lad शहरात बॅनर्स होर्डिंगचा सुळसुळाट झालेला आहे. कोणीही या आणि कुठेही बॅनर्स लावा अशी प्रथा पडली आहे. इतर शहरांमध्ये होर्डिंग बॅनर्सच्या माध्यमातून नगरपालिका, महानगरपालिकेला लाखो रुपयांची मिळकत होती. कारंजा शहरात मात्र होर्डिंगधारक होर्डिंगचा परवाना सुद्धा नगरपालिकेकडून घेत नसल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेली आहे. नगरपालिका प्रशासनाच्या या हलगर्जीपणामुळे नगरपालिकेचे लाखो रुपयांचे नुकसान होत आहे. कारंजा शहरातील होर्डिंग्सवर कोणाचाही अंकुश नसल्यामुळे हे होर्डिंगधारक आपल्या जाहिरातीचे होर्डिंग्स जिथे जागा दिसेल तिथे लावताना दिसत आहे. शहीदांना समर्पित असलेला विजयस्तंभ सुद्धा या होर्डिंग धारकांनी सोडलेला नाही. अनेक राजकीय होर्डिंग या विजयस्तंभावर लावलेले दृष्टीस पडतात. सद्यस्थितीत तर विजयस्तंभावर वाशिम पोलिसांचे सुद्धा होर्डिंग लागलेले दिसत आहे. कारंजा नगरपालिकेचे मुख्याधिकारी डोक्यावर पट्टी बांधून गांधारीची भूमिका बजावताना दिसत आहेतच, त्याचप्रमाणे पोलीस प्रशासनाला सुद्धा शहीदांना समर्पित असलेल्या विजयस्तंभाचा विसर पडला का, असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.